नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. राखी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. बघा, 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आलेलं आहे. दरवर्षी शुक्ल पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भावा बहिणीचे अतूट नात्याची वीण असलेला राखी पौर्णिमेचा सण आपण साजरा करत असतो. जगाच्या पाठीवर भाऊ बहीण एकमेकापासून दूर जरी असले तर भावा बहिणीचं नातं दिवसेंदिवस अजून घट्ट व्हावं, त्यांच्यातील प्रेम, काळजी, परस्पर संवाद नेहमी टिकून राहावा यासाठी आपण भावा बहिणीचा कायम एक पाठीराखा व्हावं म्हणून बहिणीने सुद्धा भावाची एक पाठराखी व्हावी म्हणून रक्षाबंधन दरवर्षी आपण साजरं करतो. बघा, 2025मध्ये पौर्णिमा ही तिथी 8 ऑगस्ट दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 तारखेला साजरी करायची आहे. आता 9 ऑगस्ट या दिवशी राखी बांधण्याचा वेळ बघा, दुपारी पौर्णिमा 1 वाजून 24 मिनिटापर्यंतच असणार आहे. त्यामुळे दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला भावाला बांधायची आहे. आता भद्रकाळामध्ये राखी बांधण्याचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रकाळाचे सावट नाही. तर पहा, यंदा भद्रकाळाचे सावट या रक्षाबंधनाला, कारण 9 ऑगस्ट रोजी सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्राकाळ संपत असल्यामुळे 9 तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. राहू काळ सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्यावेळेस राखी बांधायचं नाही. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहू काळ याची संपूर्ण माहिती पुढे मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तर त्या अगोदर रक्षाबंधनविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघूया. येत्या 9 ऑगस्ट रोजी शनिवारी रक्षाबंधन आलेलं आहे. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरं करावं, भावाच्या औक्षणासाठी ताट तयार कसं करावं, काय काय वस्तू त्यामध्ये असाव्या, औक्षण योग्य पद्धतीने कसं करावं आणि कोणत्या वेळेत करावं याविषयी मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. पाळी सूतक विटाळ असेल, गरोदर महिला यांनी रक्षाबंधन कसे साजरे करावे, शुभ मुहूर्त काय आहे व राहू काळ कोणत्या वेळेत आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधनाचा सण जरी भावा बहिणीचा असला तरी राखी ही एक मुलगी आपल्या आईवडिलांना, एक वहिनी आपल्या धीराला, एक बहीण आपल्या आत्ते भावाला, मावस भावाला, मामे भावाला देखील राखी बांधू शकते. एक आईसुद्धा आपल्या मुलाला राखी बांधू शकते. तसेच एखाद्या घरात फक्त मुलीच झालेल्या आहेत तर यामध्ये एक बहीणसुद्धा आपल्या दुसऱ्या बहिणीला राखी बांधू शकते. बहीण आपल्या भावाचं औक्षण करते आणि उजव्या हातामध्ये मनगटावर राखी अर्थात रक्षासूत्र बांधते, जेणेकरून आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांचं सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार उजवा हात हा वर्तमान वर्तमान आणि जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबतच देवपूजासुद्धा उजव्या हाताने करावी अशीही मान्यता आहे. भावाचं औक्षण करण्यापूर्वी घरातील देवाचे औक्षण करा व एक राखी देवाऱ्याला आवर्जून बांधा. त्यानंतर आपल्या घरातील मंडळीसोबत आपण रक्षाबंधन साजरं करू शकतो. राखी सूर्यास्ताच्या वेळेला बांधू नये. सूर्य मावळल्यानंतर आपण औक्षण करायचं नसतं, तेवढा नियम तुम्ही नक्की पाळा. आज आता आपण पाहूया औक्षणाचं ताट कसं तयार करावं, औक्षण करताना कोणते साहित्य आपण घ्यावे लागतात ते आपण प्रथम पाहूया. तर आपल्याला प्रथम तामण लागतं, त्यासाठी आपण हळदी कुंकू बरोबर मध्यावर अक्षदा ठेवायच्या असतात. उजव्या हाताला सुपारी अंगठी ठेवायची, तसेच मध्येच निरंजन पेटवून ठेवायचं असतं आणि डाव्या हाताला कापूस व दुर्वा ठेवायचे आहेत. हे औक्षणाचं तामण खाली ठेवताना अगोदर तांदूळ खाली ठेवा आणि त्यांच्यावरती नंतर तामण ठेवावे. आता ओवाळताना म्हणजेच औक्षण करताना ज्या गोष्टी आपण वापरल्या जातात त्या आपण का वापरल्या जातात त्याबद्दल आपण थोडक्यात त्यांच्याविषयी आज आपण माहिती घेऊ. तर प्रथम निरंजन याविषयी माहिती जाणून घेऊ. औक्षण करताना निरंजन का बरे वापरतो? तर निरंजन म्हणजे दिवा. जर त्याने आपण ओवाळले तर त्यांचे आयुष्य अंधार जाऊन त्यांचे आयुष्य उजळून निघावे. निरंजन हे नेहमी 2 वाती किंवा 5 वातीचे असावे. त्यामध्ये तेल घालावे हे लक्षात ठेवा. तूप घालून फुलवात घालून जे निरंजन आपण तयार करतो ते दिवाला ओवाळण्यासाठी वापरावे. आपल्या हिंदू संस्कृतीत आपण सर्व कार्य अग्नीला साक्ष ठेवून करतो. अग्नी हा परमेश्वर व आपला दुवा आहे. आपल्याला आपण ज्याला ओवाळतो त्यांचे शुभ शुभ आणि कल्याण व्हावे अशी प्रार्थना सदिच्छा परमेश्वरापर्यंत अग्निमार्फत केली जाते. म्हणून निरंजन पूजा आरती करताना दिवा लावतो. तसेच आता आपण सुपारी पाहूया. त्यांचं आयुष्य सुपारीसारखं टणक व मजबूत व्हावं म्हणून आपण औक्षण करताना सुपारी वापरतो. सोने आणि सोन्यानेच का आपण ओवाळावे? तर सोने आणि चांदीने का नाही बरं? सोन्यानेच का ओवाळावे, चांदीने का बरे नाही? तर त्यांचं आयुष्य सोन्यासारखे निकलंक होऊन त्यांच्या आयुष्याला सोन्यासारखी झळाळी येऊ दे. अगदी साधा सोपा अर्थ आहे. आणि आता अक्षता. अक्षदा करतानाही अखंड तांदळाची अक्षदा असावी. ती कुंकू किंवा हळदी कुंकू लावलेली किंवा बनवलेली असावी. म्हणजेच पांढरे तांदूळ घेऊ नका. अक्षदा आपण आशीर्वाद देतो, तसेच ते शुभकार्यातही वापरल्या जातात. ओवाळून झाल्यावर शेवटी डोक्यावर कापूस ठेवायचा आहे. म्हणजे कापसासारखा म्हातारा हो, म्हणजे कापसासारखा पांढरे केस होईपर्यंत तुला भरपूर आयुष्य मिळू दे, असा कापूस डोक्यावर ठेवण्याचा अर्थ आहे. माझी आजी कापसाबरोबर दुर्वा पण घ्यायची आणि दुर्वासारखे ताट कणा असू दे आणि कापसासारखा म्हातारा हो असा आशीर्वाद द्यायची. थोडक्यात काय तर चांगले आरोग्य मिळू दे असा आपण त्यांना आशीर्वाद द्यायचे. आता औक्षण कसे करायचे ते पाहूया. आपण प्रथम तामण हे तांबे किंवा पितळीचे किंवा चांदीचे ताट असावे किंवा ताटली नसावी. निरंजन लावावे. ओवाळताना पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड असावे, फक्त दक्षिण दिशेला नसावे. प्रथम पाट मांडावा. पाटभोवती रांगोळी काढावी व रांगोळीभोवती रांगोळीवरती हळदी कुंकू नक्की टाकावे. नंतर औक्षण करताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. मधल्या बोटाने अंगठ्याने खालून वर आज्ञाचक्रावरती कुंकू लावावे आणि कुंकवावरती अक्षदा लावावा. उरलेल्या अक्षदा आशीर्वाद म्हणून अक्षदा त्याच्या डोक्यावरती टाकावेत. नंतर अंगठी व सुपारी दोन्ही एकत्र घेऊन आपल्या डाव्या बाजूने त्यांच्या तोंडावरती ओवाळून बाजूने न्यावी आणि तामणाला स्पर्श करून परत डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे तोंडावर ओवाळून न्यावे. असं दोन दोन वेळा करायचं असतं. आणि नंतर तामणामध्ये सुपारी अंगठी ठेवून द्यायची आणि त्यांच्यानंतर दोन हाताने तामण घ्यायचे, एका हातात घ्यायचं नाही आणि डावीकडून उजवीकडे म्हणजेच घड्याळाच्या दिशेने असे 3 वेळा ओवाळायचे. ओवाळत असताना औक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो असा त्यांना आपल्याला आशीर्वाद द्यायचा. ओवाळताना असे 3 वेळा म्हणायचे. ओवाळून झाल्यावरती भावाला राखी बांधायची. राखी बांधताना प्रथम भावाला उजव्या हाताने नारळ द्यावा, त्यानंतर उजव्या हातात राखी बांधावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, राखी बांधताना हात मोकळा न ठेवता हातात नारळ देऊनच राखी बांधावी. राखी बांधताना पुढील मंत्र म्हणावा. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाधी अनुबंधात्मी रक्षे वाचल माचल. हा मंत्र प्रत्येक बहिणीने बांधताना नक्की म्हणावी. या मंत्राचा उच्चार करूनच भावाच्या उजव्या हातात आपण राखी बांधावी. नंतर भावाला काहीतरी गोड खायला द्यावे, जसे की पेढे, मिठाई वगैरे. आता शेवटी रक्षाबंधनाला बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे? तर भावाने बहिणीला ओवाळणी काय द्यावी? तर सोनं देऊ नये, कारण सोनं गरम असतं, त्यामुळे बहिणीचा स्वभाव रागीट व तापट होतो असं म्हटलं जातं. म्हणून बहिणीला ओवाळणी म्हणून चांदीच्या वस्तू देऊ शकता, मिठाई, कपडे देऊ शकता. यानंतर भाऊ लहान असेल तर बहिणीच्या भावाने पाया पडावे. जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा रक्षाबंधन नक्की साजरा करू शकता. आता जर तुमच्या घरामध्ये सोयरं सुतक असेल तर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू नका. पुढच्या वर्षी रक्षाबंधन येईल त्यावेळेस तुम्ही नक्की साजरं करू शकता, राखी बांधू शकता. ज्यांना मासिक धर्म आहे अशा मुलींनी, अशा महिलांनी सुद्धा रक्षाबंधन साजरं करू नका, कारण ही एक पूजाच आहे. तसे गर्भवती महिला की प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे तर त्यांनी राखी बांधू शकतात. रक्षाबंधन हे ते साजरे करू शकतात. यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊच नये, परंतु राखी चुकूनही काळ्या रंगाची पण घेऊ नये. लाल, पिवळा असा केशरी धागा असलेली राखी घ्या. तसेच ती अर्थपूर्ण असावी, शुभचिन्ह असावे, शुभचिन्ह असलेली राखी असावी. राखी तुटल्या असलेल्या नाण्यासह झाडाखाली ठेवण्याचा धर्मशास्त्रामध्ये देण्यात आलेला आहे, ठेवण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी? तर रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी 24 तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचबरोबर जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते. काही लोक जोपर्यंत राखी रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोवर ती काढत नाही. आता जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. भद्रा काळामध्ये किंवा राहू काळामध्ये केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळे भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य आणि मंगलकार्य केले जात नाही. यंदा नारळी पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवार या दिवशी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत संपत आहे. सूर्य उदय तिथीनुसार 9 ऑगस्ट 2025 शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 22 मिनिटापासून ते पहाटे 5 पर्यंत मिनिटापर्यंत आहे. अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12 वाजून 17 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 53 मिनिटापर्यंत आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजे 1:30 वाजेपर्यंत आहे. पण 9 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळसुद्धा आहे. राहू काळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजता सुरू होत आहे आणि 10:30ला संपत आहे. त्यामुळे हा 1.5 तास तुम्ही राखी बांधू नका. सकाळी 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 1:30 वाजेपर्यंत तुम्ही कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदर भावाला राखी बांधायची असेल तर 9 तारखेला 1 वाजून 24 मिनिटाच्या अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण 9 तारखेला साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण सूर्याने बघितलेली आहे म्हणून 1 वाजून 24 मिनिटानंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी सुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा येतो, पण यंदा मात्र भद्राकाळ जो आहे तो 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो 8 तारखेलाच मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्राकाळ नाही आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. राहूकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहूकाळसुद्धा फक्त 1.5 तास आहे. 9 तारखेला सकाळी 9 ते 10:30च्या ही वेळ सोडायची आणि मग दिवसभर कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि इतरांनाही माहिती उपलब्ध होईल तसेच करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी अगदी मनापासून मी खूप आभारी आहे. तसेच तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.